सर्वांना नमस्कार. आजच्या आपल्या व्हिडिओमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. आजचा आपला विषय आहे पोषण ट्रॅकर ॲप्लिकेशनमध्ये प्रसूतीनंतर गर्भवती महिला यांना स्तनदा मातेमध्ये स्थलांतरित करण्याची पूर्ण प्रक्रिया समजून घेणे. आपल्यापैकी अनेक अंगणवाडी सेविका यांचा असा समज आहे की ज्या पद्धतीनं शून्य ते सहा वर्षाची जी मुलं आहेत ते एका कॅटेगरीमधून दुसऱ्या कॅटेगरीमध्ये स्वयंचलितरित्या म्हणजे ऑटोमॅटिकली स्थलांतरित होतात. म्हणजे शून्य ते सहा महिन्याची एखादं बाळ असेल तर सहा महिने पूर्ण झाल्यानंतर ते बाळ स्वयंचलितरित्या म्हणजे ऑटोमॅटिकली सहा महिने ते तीन वर्ष कॅटेगरीमध्ये स्थलांतरित होतं आणि त्यासाठी अंगणवाडी सेविका यांना वेगळं काही करण्याची गरज नसते. परंतु त्या केसमध्ये ॲप्लिकेशनमध्ये त्या बाळाची जन्मदिनांक प्रविष्ट असल्या कारणाने त्या बाळाच्या वयाचे सहा महिने, तीन वर्ष किंवा सहा वर्ष कधी पूर्ण होत आहेत हे ॲप्लिकेशनमध्ये कॅल्क्युलेट केलं जातं आणि त्याच्या आधारे त्या बाळाला एका कॅटेगरीमधून दुसऱ्या कॅटेगरीमध्ये पाठवता येतं किंवा स्थलांतरित करता येतं. परंतु गर्भवती महिलांच्या बाबतीत असं कुठलंही दिनांक किंवा तारीख आपल्याकडं नाही की आपण त्या माध्यमातून गृहीत धरू शकतो की बाबा याच दिवशी या पर्टिक्युलर महिलेची डिलिव्हरी होईल किंवा प्रसूती होईल म्हणून. आपल्याकडं शेवटची मासिक पाळी दिनांक याच्या आधारे जो एक्सपेक्टेड डेट ऑफ डिलिव्हरी म्हणजे प्रसूतीचा अपेक्षित दिनांक आपण कॅल्क्युलेट केलेला असतो, परंतु शब्दाप्रमाणेच ती अपेक्षित दिनांक असते, म्हणजे प्रसूती ही त्याच्या आधी पण होऊ शकते किंवा त्याच्यानंतरही होऊ शकते. त्याच्यामुळं गर्भवती महिलांना कुठल्याही परिस्थितीमध्ये स्वयंचलितरित्या म्हणजे ऑटोमॅटिकली गर्भवती महिलांच्या यादीमधून काढून स्थलांतरित स्तनदा मातेमध्ये करता येत नाही. त्यासाठी अंगणवाडी सेविका यांनाच मॅन्युअली म्हणजे त्यांची प्रसूती दिनांक प्रविष्ट करून गर्भवती महिलांच्या यादीमधून स्तनदा मातेच्या यादीमध्ये स्थलांतरित करावं लागतं. छोटीशी प्रक्रिया आहे, ती अंगणवाडी सेविकांनी फॉलो करणं गरजेचं आहे. परंतु आमच्या असं निदर्शनास येत आहे की अद्यापही अनेक अंगणवाडी सेविका गर्भवती महिला यांना स्तनदा मातेमध्ये स्थलांतरित करत नसून त्या इनॅक्टिव्ह होईपर्यंत त्यांना गर्भवती महिलेमध्येच ठेवत आहेत आणि त्या तिथून निघून गेल्यानंतर मग त्यांना त्या स्तनदा मातेमध्ये वेगळ्या स्वरूपात म्हणजे जसं आपण नवीन लाभार्थ्याची नोंदणी करतो तसं त्यांची नोंदणी करून घेत आहेत.
परंतु ही पूर्णतः चुकीची पद्धत असून ॲप्लिकेशनमध्ये एखाद्या महिलेची प्रसूती झाल्यानंतर त्या गर्भवती महिलेला स्तनदा मातेमध्ये स्थलांतरित करण्याचा जो पर्याय आहे, जे फीचर आहे, ते आधीच दिलेलं आहे आणि अपेक्षित आहे की अंगणवाडी सेविका यांनी त्याच माध्यमातून ती प्रक्रिया पूर्ण करावी. त्यामध्ये वेगवेगळ्या प्रकारची माहिती विचारली जाते, जसं की त्या महिलेची डिलिव्हरी कुठं झालेली आहे, की घरी झालेली आहे की दवाखान्यात झालेली आहे, ॲबॉर्शन, मिसकॅरेज, स्टील बर्थ म्हणजे उपजत मृत्यू असेल तर ह्याही सगळ्या गोष्टींची नोंद त्या ठिकाणी आपल्याला करता येते. तर आजच्या या व्हिडिओमध्ये आपला विषय हाच आहे की ह्या ज्या सगळ्या प्रक्रिया आहेत गर्भवती स्त्रीशी संबंधित, ह्या कशा पद्धतीनं अंगणवाडी सेविका पोषण ट्रॅकर ॲप्लिकेशनमध्ये करू शकतात. तर सर्वांनी हा व्हिडिओ पूर्ण पाहावा, जेणेकरून आपण जी चुकी करत आहोत ती भविष्यामध्ये आपल्याकडून होणार नाही आणि जी अपेक्षित प्रक्रिया आहे तीच आपण फॉलो करून, तिचंच आपण अनुकरण करून पोषण ट्रॅकर ॲप्लिकेशनमध्ये गर्भवती स्त्रियांना महिलांना याच्यानंतर स्तनदा मातेमध्ये स्थलांतरित करूया. आता आपण पोषण ट्रॅकर ॲप्लिकेशनच्या मुख्य पृष्ठावर आहोत. आपल्याला पहिल्यांदा लाभार्थी यादी ओपन करावी लागेल. यासाठी आपण मुख्य पृष्ठावर दिलेल्या लाभार्थी या बटनाला क्लिक करूया, या पर्यायाला क्लिक करूया. क्लिक केल्यानंतर ज्या आपल्या बेनिफिशरी कॅटेगरीज आहेत त्या आपल्यासमोर येतील. आपण गर्भवती महिला हा पर्याय निवडूया. आतमध्ये तुम्हाला तुमच्याकडं तुमच्या अंगणवाडीच्या कार्यक्षेत्रातील ज्या गर्भवती महिला असतील त्या नोंदविलेल्या तुम्हाला तुमच्या मोबाईलमध्ये दिसतील, त्या सर्वांची यादी तुमच्यासमोर असेल. आता ज्या महिलेची प्रसूती झालेली असेल, ज्या गर्भवती महिलेला आपल्याला स्तनदा मातेमध्ये स्थलांतरित करायचं असेल त्या महिलेला आपल्याला याच्यामधून शोधायचं आहे. तर आपण खाली जाऊया आणि तुम्ही बघत असाल इथं या महिलेला आपल्याला स्तनदा मातेमध्ये स्थलांतरित करायचं आहे. तर यांच्या नावासमोर जे तीन डॉट असलेली एक रेषा आहे त्याच्यावरती आपल्याला क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर वेगवेगळ्या प्रकारचे पर्याय त्या ठिकाणी तुम्हाला दिसतील. त्यापैकी दुसरा पर्याय आहे स्तनपान करणाऱ्या आईकडे स्थलांतर करा.
इथं एवढं स्पष्ट स्वरूपामध्ये मराठी भाषेमध्ये लिहिलेलं आहे की स्तनपान करणाऱ्या आईकडे स्थलांतर करा. म्हणजे गर्भवती महिलेची प्रसूती झाल्यानंतर तिला स्तनदा मातेकडे स्थलांतरित करण्याचा पर्याय ऑलरेडी आपल्या ॲप्लिकेशनमध्ये आहे, परंतु बहुधा आपल्यापैकी अनेक अंगणवाडी सेविका या पर्यायाचा वापर करताना दिसून येत नाही. आणि गर्भवती महिला दहा महिन्यापर्यंत आपल्या ॲप्लिकेशनमध्ये गर्भवती म्हणून पडून राहतात आणि स्वयंचलितरित्या जेव्हा सिस्टमद्वारे त्यांना इनॅक्टिव्ह केलं जातं, म्हणजे निष्क्रिय केलं जातं, ॲप्लिकेशनमधून काढून टाकण्यात येतं, तेव्हा मग अंगणवाडी सेविका स्तनदा मातेमध्ये त्या महिलेला रजिस्टर करतात आणि बाळाला आपण आधीच रजिस्टर केलेलं असतं. असे अनेक उदाहरणं आमच्यासमोर आलेली आहेत. ॲप्लिकेशनमध्ये आपण गर्भवती महिला यांना जास्तीत जास्त दहा महिन्यासाठी ठेवतो. म्हणजे दहा महिन्यापर्यंत जर तुम्ही एखाद्या गर्भवती महिलेची प्रसूती झाली असं दाखवलं नाही, म्हणजे त्या महिलेला जर तुम्ही स्तनदा मातेकडे दहा महिन्यापूर्वी दहा महिन्यांच्या आत जर स्थलांतरित केलं नाही तर ऑटोमॅटिकली त्यांना पोषण ट्रॅकर ॲप्लिकेशनमधून काढून टाकण्यात येतं, म्हणजे निष्क्रिय करून टाकण्यात येतं. तर आपली आपल्याला जी प्रक्रिया बघायची आहे पुन्हा आपण त्या विषयाकडे वळूया. आपण स्तनपान करणाऱ्या आईकडे स्थलांतरित करा हा एक पर्याय तुम्हाला या ठिकाणी हायलाईट केला आहे. त्यानंतर जर सपोज त्या महिलेची प्रसूती झाली नसेल, ॲबॉर्शन झालं असेल म्हणजे गर्भपात झाला असेल, मिसकॅरेज झालं असेल किंवा उपजत मृत्यू झाला असेल, तर याच पर्यायांमध्ये सर्वात शेवटी तुम्हाला बघ दिसत असेल मिसकॅरेज, ॲबॉर्शन आणि स्टील बर्थ. आपल्याला या तिघांपैकी जर काही मार्क करायचं असेल तर आपण या शेवटच्या पर्यायाचा वापर या ठिकाणी करू शकतो. परंतु आता सद्यस्थितीमध्ये आपल्याला या महिलेला स्तनपान करणाऱ्या आईकडे स्थलांतरित करणार करायचे असल्याने आपण तो पर्याय या ठिकाणी निवडूया. क्लिक केल्यानंतर अशा पद्धतीचा एक फॉर्म तुमच्यासमोर ओपन होईल किंवा काही माहिती तुम्हाला विचारली जाईल. पहिल्यांदा तुम्हाला या ठिकाणी त्या महिलेची पूर्ण माहिती दिली जाईल की त्यांचं वय किती, त्या गर्भधारणेचा कितवा महिना आहे, त्यांची अपेक्षित प्रसूतीची दिनांक किती होती, हे सगळं या ठिकाणी दिलेलं असेल. पोषण ट्रॅकर ॲप्लिकेशनमध्ये सात महिन्यापेक्षा जास्त गर्भवती असलेल्या महिलेला स्तनदा मातेकडे स्थलांतरित करता येते. म्हणजे ज्या महिलांची डिलिव्हरी किंवा प्रसूती सात महिन्यानंतर होते अशा सगळ्या महिलांना स्तनदा मातेमध्ये स्थलांतरित करता येतं.
आता आपल्याला पुढं त्या महिलेची डिलिव्हरी डेट या ठिकाणी विचारलेली आहे. तर आपल्याला या ठिकाणी डिलिव्हरी डेट प्रविष्ट करावं लागेल की कधी डिलिव्हरी झालेली आहे. आता आपण यांची आजच झालेली आहे असं दाखवूया. त्यानंतर त्यांच्या प्रसूतीचे ठिकाण आपल्याला विचारलेलं आहे की प्रसूती घरी झाली आहे की दवाखान्यात झालेली आहे, म्हणजे होम आणि इन्स्टिट्यूशनल. तर आपण इन्स्टिट्यूशनल या ठिकाणी म्हणूया, म्हणजे दवाखान्यात प्रसूती झालेली आहे असं या ठिकाणी आपण गृहीत धरूया. त्यानंतर बाळाचं लिंग या ठिकाणी विचारलं आहे की मुलगा आहे की मुलगी, तर आपण मुलगी या ठिकाणी निवडूया. बाळाचं जन्माच्या वेळीचं वजन या ठिकाणी विचारलेलं आहे, तर आपण two point seven K G या ठिकाणी प्रविष्ट करूया. बाळाची जन्माच्या वेळेची उंची विचारलेली आहे, आपण फिफ्टी थ्री सेंटीमीटर या ठिकाणी प्रविष्ट करूया. तर अशा पद्धतीनं फक्त एवढी इन्फॉर्मेशन आपल्याला, एवढी माहिती आपल्याला या ठिकाणी भरायची असते. डेट ऑफ डिलिव्हरी भरत असताना आपण काळजीपूर्वक भरावी. प्रसूतीचा जो दिनांक आहे तो भरताना आपण काळजीपूर्वक भरावा. भरल्यानंतर फॉर्म सबमिट करण्यापूर्वी पुन्हा एकदा तपासून घ्यावा, कारण एकदा या ठिकाणी आपण प्रसूतीचा दिनांक भरल्यानंतर यामध्ये कुठल्याही प्रकारचा बदल नंतर करता येत नाही आणि हाच दिनांक त्या बाळाची जन्म दिनांक म्हणून सुद्धा वापरण्यात येतो. त्याच्यामुळं आपण प्रसूतीचा दिनांक प्रविष्ट करत असताना खात्री करून घ्यावी पुन्हा पुन्हा की आपण प्रविष्ट केलेला दिनांक अचूक आहे की नाही. त्यानंतर आपण पुढे जाऊया आणि प्रक्रिया केली या पर्यायावरती क्लिक करण्यापूर्वी खाली तुम्ही वाचत असाल की स्थलांतर प्रक्रिया पूर्ण करण्यासाठी तुम्हाला पुढील टप्प्यात नवजात बालकाची प्रोफाईल तर तयार करावी लागेल. म्हणजे प्रक्रिया केली या बटनावर क्लिक केल्यानंतर ऑटोमॅटिकली या महिलेचं जे बाळ जन्माला आलेलं असेल त्या बाळासंबंधित माहिती विचारली जाईल. म्हणजे जो बाळाच्या रजिस्ट्रेशनचा फॉर्मसुद्धा या ठिकाणी उघडेल आणि ती माहिती भरल्यानंतरच आपली स्थलांतरणाची प्रक्रिया पूर्ण होईल. तर आपण पुढं बघूच या. आता आपण प्रक्रिया केली या पर्यायावर क्लिक करूया. त्यानंतर अशा पद्धतीनं शून्य ते सहा महिन्याच्या मुलाचा हा फॉर्म आपल्यासमोर ओपन होईल. तो फॉर्म आपल्याला या ठिकाणी भरावा लागेल. म्हणजे आपण एक नाव टाकूया काहीतरी, A B C X Y Z. त्यानंतर महिलेचे आधार क्रमांक ऑलरेडी या ठिकाणी ऑटोमॅटिकली घेण्यात आलेला आहे, म्हणजे आईचा आधार क्रमांक, जन्मतारीख, त्यानंतर मुलाची जन्मतारीख म्हणजे डेट ऑफ डिलिव्हरी या ठिकाणी गृहीत धरण्यात आलेली आहे. त्यानंतर बाळाचं लिंग आपण ऑलरेडीच निवडलेलं होतं. आता आपल्याला त्याच्या पालकाचं नाव या ठिकाणी प्रविष्ट करावे लागेल. आपण एक एक्झाम्पल म्हणून काहीतरी या ठिकाणी प्रविष्ट करत आहोत. कॅटेगरी आपल्याला निवडावी लागेल. वजन उंची ऑलरेडी आपण पूर्वीच भरली आणि आपला लाभार्थी प्रकार या ठिकाणी आपल्याला निवडावा लागेल की आपण त्या अंगणवाडी कार्यक्षेत्रामध्ये कायमस्वरूपी राहतो की तात्पुरत्या स्वरूपात राहतो. आणि हे सगळं भरल्यानंतर म्हणजे याच्यापैकी फक्त आपल्याला बाळाचं नाव टाकायचं आहे आणि जातीचा प्रवर्ग निवडायचा आहे आणि खाली रहिवासी प्रकार निवडायचा आहे. एवढ्या दोन तीनच बाबी आपल्याला या ठिकाणी सिलेक्ट करायच्या आहे. बाकी इतर माहिती जी आहे ती आधीच भरलेली आहे. तर आपण जतन करा म्हणजे जमा करा या बटनावर क्लिक करूया. जमा करा या बटनावर क्लिक केल्यानंतर सॉरी शाश्वत आपण सिलेक्ट करू, जमा करा या बटनावर क्लिक करू. त्यानंतर अशा पद्धतीने एक पेज तुमच्यासमोर ओपन होईल ज्यामध्ये तुम्हाला दिसत असेल की श्वेता कुमारी यांना स्तनदा माता यांच्याकडे स्थलांतरित करण्यात आलेला आहे आणि A B C X Y G या मुलाची प्रोफाईल जी आहे ती शून्य ते सहा महिन्याच्या मुलांच्या यादीमध्ये तयार केली जात आहे. आता इथं वरती लिहिलेलं आहे की हे तयार होण्यासाठी बारा तास लागू शकतात, म्हणजे बारा तासापर्यंत ही प्रोफाईल जी आहे हे कधीही तुम्हाला स्तनदा मातेमध्ये आणि शून्य ते सहा महिन्याच्या मुलांमध्ये दिसेल. कधी कधी आता आपण चेक करूया, कधी कधी लगेच पण आपल्याला दिसून जाते, परंतु काही नेटवर्कची समस्या किंवा इतर काही समस्या असल्या कारणाने कधी कधी बारा तास पण तुम्हाला बारा तासापर्यंत कधी पण ते दिसू शकते. त्यामुळं लगेच जर आपल्याला ती महिला स्तनदा मातामध्ये दिसत नसेल किंवा त्या महिलेचं बाळ आपल्या शून्य ते सहा महिन्यांच्या कॅटेगरीच्या मुलांमध्ये दिसत नसेल तर आपल्याला पॅनिक होण्याची गरज नाही, काळजी करण्याची गरज नाही. आपण अर्ध्या एक तासाने, दोन तासाने किंवा दुसऱ्या दिवशी त्या पर्टिक्युलर कॅटेगरीजमध्ये जाऊन तपासून घेऊ शकतो. तर आता आपण पुन्हा मागे जाऊन गो टू बेनिफिशरी लिस्ट या पर्यायाला क्लिक करून बेनिफिशरी यादीमध्ये जाऊया. आता ही गर्भवती महिलांची यादी आहे, याला आपण रिफ्रेश करूया आणि आता तुम्ही जर बघितलं तर इथं ती श्वेता श्वेता कुमारी जे आहे ते नाव इथून निघून गेलेलं आहे. आता आपण स्तनदा मातेमध्ये जाऊया आणि बघूया की त्यांचं नाव त्या यादीमध्ये ॲड झालेलं आहे का. यादी लोड होण्यासाठी थोडासा वेळ लागू शकतो. आता आपण इथं नाव बघूया आणि सर्च केल्यानंतर तुम्ही बघत असाल की त्या महिलेचं नाव या ठिकाणी स्तनदा मातामध्ये आलेलं आहे. आता याला क्लिक केल्यानंतर आपण बघू शकतो आतमध्ये नावाला क्लिक केल्यानंतर की स्तनदा म्हणून त्यांची प्रोफाईल या ठिकाणी आता बनलेली आहे. तर अशा पद्धतीनं एका गर्भवती महिलेला आपण स्तनदा मातेमध्ये स्थलांतरित करू शकतो. आता पुन्हा आपण एकदा लाभार्थी यादीमध्ये जाऊन त्यांच्या ज्या शून्य ते सहा महिन्याच्या मुलाचे आपण स्थलांतर करत असतानाच माहिती भरलेली होती, तर शून्य ते सहा महिन्यांच्या मुलांमध्ये ते बाळ दिसत आहे का ते आपण एकदा बघूया. त्यासाठी आपण शून्य ते सहा महिन्याची यादी जी आहे ते उघडूया आणि आपण A B C X Y Z म्हणून नाव लिहिलं होतं. इथं बघू शकत असाल स्क्रीनवर की त्या बाळाची पण प्रोफाईल या ठिकाणी बनलेली आहे आणि त्याचा आधार व्हेरिफिकेशन पण झालेलं आहे, म्हणजे त्याच्या आईच्या आधारने त्याचा आधार व्हेरिफिकेशन झालेलं आहे. आता आपण जर याच्या नावावरती क्लिक केलं तर तुम्हाला याच्या आईचं नाव या ठिकाणी दिसत असेल, श्वेता कुमारी, आणि आईचा आधार या ठिकाणी वापरण्यात आलेला आहे प्रोफाईल बनवण्यासाठी. तर अशा पद्धतीनं आपण पोषण ट्रॅकर ॲप्लिकेशनमध्ये गर्भवती महिला यांना स्तनदा मातेमध्ये स्थलांतरित करू शकतो आणि त्यांच्या मुलाची नोंदणीसुद्धा त्यासोबतच, म्हणजे स्थलांतरणाचा जेव्हा आपण फॉर्म भरतो तेव्हाच होऊन जाईल, ती सुद्धा वेगळे करण्याची आपल्याला गरज नाही. परंतु अनेकदा अंगणवाडी सेविका काय करतात की स्तनदा मातेची पण वेगळी नोंदणी स्तनदा मातांच्या कॅटेगरीमध्ये करतात आणि शून्य ते सहा महिन्याच्या मुलांमध्ये जाऊन पुन्हा त्या बाळाची नोंदणी करतात. तर त्यामध्ये मग अंगणवाडी सेविकांना खूप अडचणी येतात, कारण त्या ठिकाणी मग पुन्हा तुम्हाला त्या बाळाच्या आईचं किंवा वडिलांचं कुणाचं तरी आधार रजिस्ट्रेशन करण्यासाठी वापरावं लागतं. परंतु आपण जर स्थलांतरण प्रक्रिया करत असतानाच त्या बाळाचं माहिती भरली तर आपल्याला आधार संबंधित कुठलीही माहिती भरण्याची गरज पडत नाही, कारण त्या बाळाच्या आईची माहिती आपल्याकडं आधीच असल्या कारणाने आपण तीच माहिती त्या बाळाच्या प्रोफाईलमध्ये वापरत असतो. मग अंगणवाडी सेविकेला फक्त त्या बाळाचं नाव त्या ठिकाणी प्रविष्ट करून काही एक दोन प्रश्न विचारले जातात, रहिवासी प्रकार, जात वगैरे, एवढीच माहिती फक्त त्या ठिकाणी सिलेक्ट करावी लागते आणि सबमिट करावं लागतं. तर अपेक्षा आहे की आपल्याला ही जी प्रक्रिया आहे ही आता समजली असेल आणि यानंतर आता आपण प्रेग्नंट वुमन आपल्याकडं ज्या काही रजिस्टर असतील त्यांची जेव्हा केव्हा डिलिव्हरी होईल तेव्हा तात्काळ आपण त्या महिलेला या व्हिडिओमध्ये सांगितलेल्या प्रक्रियेप्रमाणे स्तनदा मातेमध्ये स्थलांतरित करूया, जेणेकरून आपल्याला त्या महिलेशी संबंधित इत्थंभूत इन्फॉर्मेशन मिळेल. म्हणजे जर त्या महिलेची डिलिव्हरी घरी झाली असेल तर ते आपल्याला कळेल, त्या महिलेची डिलिव्हरी दवाखान्यात झालेली असेल तर ते आपल्याला कळेल, आणि मग त्या पद्धतीनं पुढचं जे काही इंटरव्हेन्शन असेल त्या संबंधीचं ते करता येईल. आता आपण पुन्हा एकदा गर्भवती महिलांच्या यादीमध्ये जाऊया आणि जर सपोज एखाद्या महिलेचं ॲबॉर्शन म्हणजे गर्भपात झालेला असेल किंवा उपजत मृत्यू झाला असेल तर त्याची नोंद कशी करावी हे सुद्धा आता एक एक मिनिटामध्ये आपण बघून घेऊया. म्हणजे लाभार्थी यादीमध्ये जाऊ, पुन्हा गर्भवती महिलांना निवडू, एक गर्भवती महिलेच्या आपण नावासमोरील थ्री डॉट रेषेला क्लिक करू. क्लिक केल्यानंतर सर्वात शेवटचा पर्याय जो आधी तुम्हाला सांगितला होता मिसकॅरेज अबॉर्शन स्टील बर्थ या ठिकाणी दिलेला आहे, त्याला आपण क्लिक करू.
त्यानंतर अशा पद्धतीची माहिती तुमच्यासमोर तुम्हाला दिसेल. जर गर्भपात
अनपेक्षितपणे पहिल्या वीस आठवड्यांमध्ये मिसकॅरेज म्हणजे गर्भपात झाला असेल तर पहिला पर्याय निवडावा. वीस आठवड्यांपर्यंत गर्भपात केला असेल तर दुसरा पर्याय निवडावा आणि काही वैद्यकीय कारणांमुळे वीस आठवड्यांनंतर गर्भपात केला असेल तर तिसरा पर्याय निवडावा आणि उपजत मृत्यू असेल तर चौथा पर्याय निवडावा.
अबॉर्शन, मिसकॅरेज आणि स्टील बर्थ या पर्यायांसाठी या ठिकाणचा पर्यायांचा वापर करू शकतो. ज्या पर्यायाला आपण क्लिक करू त्यानंतर त्या पर्यायाला क्लिक केल्यानंतर खाली तुम्हाला दिनांक विचारला जाईल की बाबा उपजत बाळाचा जन्म कधी झाला होता किंवा त्यांचा गर्भपात कधी झाला होता. ते दिनांक सिलेक्ट केल्यानंतरच हे खालील जे सबमिट बटन आहे ते इनेबल होईल, तोपर्यंत आपल्याला त्यामध्ये माहिती भरता येणार नाही. तर अशा पद्धतीनं जर एखाद्या महिलेचं मिसकॅरेज, अबॉर्शन किंवा स्टील बर्थ झालेला असेल तर तेही आपण त्यांच्या नावासमोरील थ्री डॉट किंवा तीन टिंब असलेली जी रेषा आहे त्यामध्ये सर्वात शेवटच्या पर्यायामध्ये जाऊन करू शकतो. तर अपेक्षा आहे की नक्कीच तुम्हाला हा व्हिडिओ आवडेल आणि या प्रक्रियेच्या माध्यमातून आपण गर्भवती महिलेची प्रसूतीनंतर स्तनदा मातेमध्ये त-, स्थलांतरण योग्य रीतीने करू शकू आणि जर कुणाचं गर्भपात झाला असेल किंवा उपजत मृत्यू असेल तर तेही आपण या ठिकाणी नोंदणी करू शकू. धन्यवाद.